आबाजी अहो, तुम्ही आणि लोकरे बंधूंनी केलेली कामगिरी तुम्हाला समजली. तुम्ही आणि लोकरे बंधूंनी कल्याणवर आपला भगवा फडकवला. आबाजी अहो, कल्याणवर फडकणारा भगवा फक्त भगवा नाही, ते तुमच्या त्यागाचं सरकारी वस्त्र आहे. तुमच्या निष्ठेची पताका आकाशात डौलाने डौलते आबाजी. हो, आतापासून तुम्ही आमचे घोडे सांभाळायचे नाही, कारण कल्याणच्या सुभेदाराला ते शोभा देत नाही आबाजी.
राजे, त्या सुभेदाराचे सुख एका बाजूला आणि या आबाजीचे सुख तुमच्या पायापाशी आहे.
आबाजी वा, हो, तुमच्या तुमच्यासारखे स्वराज्यासाठी प्राण पणाला लावणारे मावळे हा म्हणता स्वराज्यासाठी वणवण करत भटकत राहिले तर हा म्हणता हा उभा महाराष्ट्राच काय, संपूर्ण हिंदुस्थान स्वतंत्राच्या मार्गावर जाईल. आणि जर महाराष्ट्राची जनता एकवटली ना तर आमचं सोडा, तुम्ही सुद्धा तत्वाचं राष्ट्र प्रस्थापित करू शकता आबाजी.
नाही राजा, ज्या शूरानं ज्या शूरानं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून इथल्या जनतेला, इथल्या रयतेला आपल्या मनामनात घराघरात रुजवलं, तोच राजा तोच राजा शिवावतारी या स्वराज्याचं तोरण बांधेल, या स्वराज्याचं तोरण बांधेल.
आबाजी, आपली कल्पना खरी ठरेल, पण केव्हा? जेव्हा प्रत्येक मावळ्याला स्वयंस्फूर्तीनं हे ध्येय जिंकवता येईल तेव्हाच, आणि तेव्हाच महाराष्ट्राचा भगवा निशाण हा संपूर्ण हिंदुस्थानावर फडकेल. युद्ध म्हटलं की थोडंसं हायसं वाटतंच, आम्हास माहीत असतं फते आपलीच होणार, पण या युद्धात आम्ही आमचे मावळे सुद्धा गमावू. महाराज,
हे सुखाचं मरण, हे सुखाचं मरण ह्या रयतेसाठी आहे. आणि आणि औरंगजेबाच्या जुलमी अत्याचार अत्याचार सहन करण्यापेक्षा हा शूर मावळा हे मरण स्वतः पत्करेल.
माझा एक एक मावळा लाख मोलाचा आहे आबाजी.
महाराज, युद्धात जिंकलेले माणिक मोती आपल्या समोर सादर करण्याचा.
जगदम जगदम. आज्ञा आबाजी, युद्धात सहभागी झालेल्या माझ्या मावळ्यांना खूप सारे धनदौलत द्या आणि हो का, त्यांच्या कुटुंबाची काळजी घ्या.
होय महाराज. महाराज, कल्याणचा सुभेदार कल्याणचा सुभेदार यांना आपल्या समोर पेश करण्याची अनुमती असावी.
आज्ञा आहे.
मावळ्यांनो, घेऊन या त्यांना.
आबाजी हो, विलंब होतोय, त्वरित आणावं. पुढची मोहीम फते करण्यासाठी निघायचं आहे आपल्याला.
जरूर महाराज.
आबाजी हो, अनेक उन्मुक्त विचारांनी राज्यात माजवणाऱ्या आणि तरी सुद्धा स्वतः अन्नाचा नेक बंदा म्हणवणाऱ्या त्या औरंगजेबाला मराठी रयतेकडून सणसणीत मुस्काटा घालायची आहे. त्या स्वराज्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही देखील गाढवाचे नांगर करू शकतो. ही आज जगाला दाखवून द्यायची वेळ आली आहे आबाजी. आणि हो, या प्रित्यर्थ या दोघांनाही मोकळं करा.
जशी आज्ञा महाराज. महाराज, अजून एक कैदी आपल्या समोर सादर करण्याचा राहून गेलाय.
अजून एक कोण आहे?
हो, कल्याणच्या सुभेदाराची सून.
आबाजी!
राजा, अविश्वास होतोय, माफी असावी. आम्ही जेव्हा हिरे माणिके मोती जेव्हा लुटत होतो तेव्हा ती त्या पेटाऱ्यामध्ये होती. कळत नकळत तिला आम्ही इथवर घेऊन आलोय.
पैसे झाले तुझे. त्याला सन्मानानं या राज दरबारी घेऊन यावं.
जशी आज्ञा महाराज.
आबाजी, आबाजी हो, ज्या अर्थी आपण यांना इथपर्यंत घेऊन आला त्या अर्थी तुम्हीच सुचवा की यांच्यासोबत काय केलं जावं.
महाराज, माझ्या मतानुसार हिला आपल्या नाट्यशाळेत काम द्यावं. हा हिचा सन्मानच असेल. शिवाय ही शत्रूची तर रीतच आहे.
नाही आबाजी, नाही. आमचा ध्वज भगवा आहे आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. या मुलीचं सौंदर्य पाहून खरोखरच काहीतरी अलौकिक पाहिल्या पाहिल्याचं समाधान आज आमच्या मनाला वाटलं. आमच्या मासाहेबही अशा सुंदर आहेत. आमच्या मासाहेबांची आठवण करून देणाऱ्या या मुलीची खणाखणानं ओटी भरा आणि तिला तिच्या पतीसोबत सन्मानानं विजापूरला विजापूरचा मार्ग मोकळा करा.
जशी आज्ञा महाराज.